काही वर्षांपूर्वीच सुरू झालेले हे हॉटेल, इथे आपल्याला व्हेज आणि नॉनव्हेज अशा दोन्ही पदार्थांचा आस्वाद घेता येतो. ज्यांना आपल्या फॅमिलीसोबत वेळ घालवायला आवडतं त्यांना हा व्हिडिओ नक्की आवडेल, तेव्हा पूर्ण व्हिडिओ जरूर पहा. कोणत्या ना कोणत्या निमित्ताने आपल्या फॅमिलीसोबत क्षण घालवणं किती आल्हाददायक वाटतं ना. आज होता माझ्या मामे भावाच्या मिसेसचा बर्थडे, म्हणजेच हर्षदाचा बर्थडे. हर्षदाने बर्थडेचा केक कापला आणि आम्ही बाहेर डिनर करायचं ठरवलं आणि त्यासाठी आम्ही चूज केलं प्रभादेवी येथील वाह मराठी हे हॉटेल. काही वर्षांपूर्वीच सुरू झालेले हे हॉटेल, इथे आपल्याला व्हेज आणि नॉनव्हेज अशा दोन्ही पदार्थांचा आस्वाद घेता येतो. मामी हो निहार बाबू.
Savor the rich aroma of
मोठ्या फॅमिलीसाठी छान आहे हे हॉटेल, त्यामुळे आम्ही सर्व फॅमिली मेंबर्स अगदी आरामात सेट झालो. आम्ही मेनू कार्ड पाहिलं आणि व्हेज आणि नॉनव्हेज अशा दोन्ही व्हरायटीचे पदार्थ आम्ही मागवले. इथे starters, momos, burger, soup, Chinese, pizza, veg आणि नॉनव्हेज अशा दोन्ही प्रकाराचे पदार्थ आपल्याला इथे मिळतात. रेट्सही तसे नॉर्मलच आहेत, तुम्ही येऊ शकता आपल्या फॅमिलीसोबत तिथे. बर्थडे होता हर्षदाचा, पण बर्थडेचा अगदी पुरेपूर आनंद घेत होती ही दोन छोटी पिल्ले.
तिकडे बघ.
निहार बाबू आणि शर्विल बाबू यांना पोटॅटो चिप्स खूप आवडतात, त्यामुळे सर्वात आधी ऑर्डर दिली ती पोटॅटो चिप्सची. मग काय, दोघांनीही पोटॅटो चिप्सवर ताव मारला.
बघता बघता सर्वांच्या आधी या दोघांनी पोटॅटो चिप्स कधी फस्त केले समजलंच नाही. या दोघांनीच फस्त केलंय बघ. मग आम्ही मागवलं paneer chilli dry and chicken chilli dry. Starter. दोन्हीही डिशेस डिलिशियस होत्या. मोठ्या माणसांपेक्षा छोट्यांचाच आज आवाज होता जास्त. हम्म. हे काय? हे हे काय आहे? हे पनीर. बस बस. मुलांनो खा. त्यानंतर आम्ही ऑर्डर केला धमाका राईस. हा पदार्थ मी आज पहिल्यांदाच पाहिला होता, पण छान होता टेस्टला. आणि त्यानंतर आम्ही ऑर्डर केला पिझ्झा. पिझ्झाही आम्ही व्हेजही मागवला आणि चिकन पिझ्झाही मागवला. खरंच टेस्टी होते दोन्ही पण पिझ्झा. पिझ्झा कुठला आहे फ्लेवर? अरे ही डिश कुठली आहे?
हे धमाका राईस, धमाका राईस, धमाका राईस.
हा धमाका राईस. बाबा धमाका राईस. आणि व्हेज कुठला आहे?
नको.
तुला चिकन.
सर्वात शेवटी मागवला चिकन ट्रिपल राईस. जेवण आज इतकं टेस्टी होतं की सर्वजण अगदी मन मुरादपणे पोटभर जेवले. अर्धी माणसं कुठे गेली? अर्धी माणसं इकडे गेली. आ हा, मस्त मस्त. हा, हो हो, बघितलं सर्वांनी. <laughs> मस्त अ, पोट भरलेलं आहे सर्वांचं. तृप्त होऊन आता सर्व निघालेत घरी.
घरी नाही जरा बसतो.
नाही, थोडंसं बसणार आहे. <laughs> हर्षदाचं पोट भरलं, श्रीकांत पोट भरलं, हा जास्त झालं. मामी पोट भरलं, तुला पण जास्त झालं, जास्त झालं. हे काय जेवण करून आता इकडे बसले, आता इथे नवीन डिश मागवताय मुलांनो. ए नवीन डिश मागवतोय बाबू ना?
नाही नाही,
हा नाही ना? हा
आई आई
हो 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 हो. हे नवीन डिश मागवतोय हो?
नाही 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 बस दादा.
नाही ना? हा ए आईस्क्रीम पाहिजे
नको आईस्क्रीम, मला खूप
आता. प खोकला झालाय, खोकला झालाय, पोट भरलं, कुठल्या पोटात ठेवणार आता? चला
ये लवकर.
सर्वांचं पोट भरलं.
पोट भरला, चला.
आता फोटो सेशन चाललेलं आहे. इथे इथे काय इथे? हा आहे century Bazaar एरिया. आता जेवण झालं, फोटो सेशन झालं, मग थोडंसं चालून गेल्यानंतर आईस्क्रीम तर हवंच ना.
तीस का ना छः बना, तीस का तीस का छः बना.
तुमच्या आमच्या सर्वांच्याच आयुष्यात आपल्या फॅमिलीसोबत असा वेळ घालवणे असे क्षण येत असतात, कायम स्मरणात राहतात असे क्षण.
तोंड सुकत असणार थोडं थोडं पाणी पी, पाणी सगळं पी.
मस्त आहे.
बारा वाजता ना, बारा वाजता.
काय कापायला लागेल?
सकाळी म्हणून बारा वाजता.
मायनस ना दुपारी ना, मग हिटर असेल ना त्याच्यामध्ये.
हम्म.
बाहेर यायला लाग टुर्नामेंट होते ना व्हॉलीबॉलच्या.
ओके ओके त्यामध्ये काय काय खेळ हा खेळ.
मिक्स कुल्फी. तर फ्रेंड्स, तुम्हाला आजचा हा family vlog कसा वाटला मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि चॅनलमध्ये नवीन असल्यास चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.